कृपया कृपया अरे त्या आयला तू कन तो का झोपला का बरं आता काय करू हा राज बर झोपच येत नाही दादा म्हणजे झोपच येऊन देत नाही अरे पर्या काम कर काम कर आता काम कर काय साधनच नाही तर काय करू अरे हे पाणी भरायचं हे झोपत होतो आपण तो पण आता काय करत काय दाबी तो काय दाबी तेव्हा पायांना काय खरूच झाली काय काम उठ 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 काय म्हणतो तू काय म्हणता तुम्हाला कळा पाहिजे आता तुम्हाला तुम्ही कळून जायला पाहिजे ना अरे म्हणजे मी काही बिडा आहे काय नाही येडा नाही आता ना आता मलाच वाटतं दगड घ्यावा माझ्या डोक्यात आणून घ्यावा का बर नकोच का पण तो होऊ देऊ शकंटच होऊन हो पेटला तुला जाऊ तो वजबुड होईल ना तुला कळन कसं काय वजबुड होईल आता तुला कळत नाही का तुला म्हणायचं काय सांग आता मावलं एक चाळीसावा होई चालली मग जाय ना पंचेचाळीसावा होई ना आता कमी आहे का बाकर नाही हाताना करतो ना कोण कर हातानाच करतो मी करून घालतोय तुला आता मावलं लग्न बिघडण्याचा काही विचार घेतोच का नाही काय लग्नाचा तूया आता धरली म्हणे आजपर्यंत बापा पशी नाही तोंडाने बोललो मग तुला मज झालं आतून मी फोर्स करतो तो का मा लागणार पा लागणार पा आता मला कळत चुकून नाही दादा म्हणजे काय होतंय झोपच येते झोपच येते सारखं चालणे मजे तू एवढं अरे ते आहे तर एवढा तेव्हा शिका आता तर झोप केलो आता तू मग राहत पडतो जागा राहतो ना म्हणजे काय मला माय डोळे आटकत ना मग झोपलो होतो पण मी काय होतो माया बरोबरच्या पोरायला लग्न झाले त्यांच्या बायका जापू करून त्याला नापंड झाली तरी आज अजून तसंच आहे रे कामरा कांत्या मग मला पोऱ्याचा व्हायला हो येतो तू नाही का तू नाही पोऱ्या मला मग तुला काय नात जायच आहे का नाही नात तर नातो आहे का नाही बायको किलो मग नातू झाला तर तिथे जा मुख्य जायचे जा, नात नात म्हणला बाबा बाबा बाबा, बाबा तुला आनंद ते तुझे आनंद नाही खरी गोष्ट आहे बरं का काय बरं शिरप्या आजच्या दिवस ना मी थोडा विचार करतो तर तू स्वयंपाक कर मी काय या कांदा भेग एक ठोकून टाक काय करतो बाय कोणी कोणीच जमलं काय चाटीतो का, का तो, कर, चाटी तो दारू? अरे बाबा सगळं वेल तू बघ या एक कर जे मला बायको करून सर हाजी गाजी लग्न करतो माझी असं करतो आता काय आता मामा का मस्त माझं करतो अरे भाऊ पाया पडू का बघ एखादा एकर हे गरज नाही पैसे घरात आहेत काय बँक येते हा मग ते घेतो ना जातो बायको पाहिला तुला निश्चित नाही बर हा करतो अरे पण आधी फोटो बाप्पा हॅलो आईला लग्न मारे रे का आपला आता आई या हप्तामध्ये हो हो हां मग लग्न यावं लागेल सरपंच या त्यात लग्न आहे बघा हा जाणार दादा पाला आहे ना तुमच्या अडीच सगळं सांगा बघा श्रीपतरावाचं लग्न आहे लग्नाला येते एवढं आहे मी जेवण हो पर बर पिकोला करणार की मला काय करते एवढं जमीन जागा परना पिका जागाय दार हाजीबाजी लग्न करणार आहे ताज टोले जा ना गावात तसं लग्न झालं नाही बाई अरे चार तर घोड्यावर दोन चार टीची पार धार पण नाही आपलं हे पर्या अरे अजून बायको पाहिली नाही तु तो डीजे बी जेवण बी मला माहिती दादा ना करायचं मारे पाऊल टाकला ना शंभर टक्के पाठवला बायकोच करणार ना असं ना हा बरोबर कुस्त्या आजपासून कुस्त्या बी ते सोडून देतो बरं <laughs> मग आता बायको येणार रे मला अरे बायको आलो मग का कुस्त्या बंद का तुला सांगतो तो दहा महिने तुला नाही तू लगेच अरे चुचाडीच्या पण त्या पैसे इन्कम कमी होईल ना कुस्ती केले पैसे भेटत कुस्ती गेली बसऱ्यात आता आता बायको ती नाहीत कुस्ती होईल जबरदस्ती असं तुला लगेच बरं मग आता का मी तिकडेच बिडा खातो जातो बायको गावात विस्तरी विस्तरी मारून येतो आणि लगेच कपडे मारतो उठायच होतो

पोरं काटा पोरां ती आलो मला गाडी द्या तुला ती आलं आहे भाई तू लक्षात राहू ना हा था पहा पडत नाट नको लागायला आयुष्यमान म का दादा लवकर काय पैसे दुचार नको करू नाही हां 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 एखादा मी काय ठोकू आपण परत लग्नच करू अरे पैसे घरात लई येत आपल्या कपाटात लय पैसे आणि बँकेत आहे एखादेच एक पाय दोन आहे दोन पाय काय बाय का अरे ती काय शेळ्या बाकरी आहे काय का नाही आता इतका हावळा झाला बायको जर बाबतीत ना हा तुला सांगतो तुला सांगतो जर बायको आले आलं दादानी माझी कावळीच माहित राहील हे पर मारितो कावळीच माहित राहील ना, ना? अरे पार मा जीव निघत हा पाणी पाच पाणी पाच आणि ते सतर दहा बाय बोलू शकतो लगेच हाळे दुळत फाडा लगेच लगेच सगळी तयारी गेला गुड गेला बाकी बांधून ठेवतो येऊ का मग आता सगळा मित्रा म्हणतात लावला फोटो काढून टाकतो लागणार का आता झाला नवर देऊ शिरपत नवर देऊ ठीक आहे ठीक आहे ना आता आता झोपच उडली आपली तुमची नाही आपली आपली म्हणायची आणि आता घरी गेलं का फक्त पोराला चांगलं जीव लावायचा म्हणजे त्यानं आपल्या हाताखाली भारी काम केलं पाहिजे तुम्हाला मारून किती दिवस झाले आता दहा बारा वर्ष झाले अवलं दिवस मग आपण मग ते तेव्हा लहान होत ना फोरग पैसे पाणी आहे ना बँकेतले मोठे बँकेत कायच आहे पण एवढी जमीन म्हणलं पैशाला काय तोटा डोंगरापर्यंत जमीन आपलीच आंब्याची झाड जमीन एवढी म्हणून लग्न केलं तुमचे काय बरोबर आहे आणि आपल्याला काही कमीच करेल नाही परमेश्वर नाही मी लई जीव लाईन तुम्हाला तुम्ही जाऊ स्टोर जीव लाईन म्हणजे कुठे जाईल मी म्हणजे घराला जाऊ स्टोर मी आणि हा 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 तर पाहिजे ती आपल्या घरात पडलेले हा एवढा होता मग तुम्ही डीजे गिजी कोण लावलं आपल्या लग्नाला मग पोराला सांगेल मी हा संध्याकाळ लाईन का आता घरी गेले वरात म्हणजे कसं माप पाहिलंच लग्न ना माई काहीच हौस नाही झाली नाही नाही पाहिजे ती हौस होईल तुमचं तरी दुसरे पण माप आहीलच नाही नाही सगळे हौस होणार आहे त्यापेक्षा ना काहीच काळजी करायची नाही

मला वाटलं दूध ना. पोर काय तुम्हाला मोठं मोठ अरे अरे मी तुला काय म्हणतोय म्हणा का? बायको अंदादा आणली बायको करून आता डीजे सांगते काही नाचणारे पोर दे दुसरा सांग दुसरा बंद पडला आणि स्वयंपाक

अरे भाऊ ये पोर खूप काय जडाव ना आता आता ये मी पण लय जीव लावेन तुम्हाला बर का त्यांचं पोरग काय ना काय तू का राग भरलाय बोल ना मला बोलायच नाही काय झालं आता आवाज तर निघतोय मी जातो पुढ जातो का ठिकाणी फाशी जातो का बर नाही ते मला जाऊन डायरेक्ट सगळं सगळं टाकतो संपलं मला काही त्रास नाही मला काय नाही अजून मी घरात पाया नाही टाकला नाही तू तु, तुझी नाही काय मग चुकी कोणाची हा मला बायको बारा गेल त्या म्हातारा माझा हा। मला म्हणा पोर तुला बायको पाहू ना आणतो तो स्वतःच लग्न करून बसला अरे मग आता तुला काय नाही मला काय आपली सोय झाली ना बाकी तुकड्याची नाही तू खाय आता खाय तुला काय खायचं खाय आता काय बाकी खाय चांगली द्यावे पण तू पोरं काढ अरे भाऊ आता तू लय जाऊन काय म्हणलं होता वावर होई पण बायको पाहिजे ती मला पाहिजे नव्हती तू असं मानलाच नाही तू फक्त म्हणे बायको करायची आता काय झालंय आई घातली मुंबई पाहिजे तुझी आई गेली मरून म्हणजे आई मुंबईला गेली होती गॅन्सी नाही नाही मग ते थोडं चक्रम झाले डोक्यामध्ये एवढं काय टेन्शन घेता आता मी भाकरी कर जाईल कर जाईन आई काय ना सगळी सोय झाली आता मग ना, ती ऐकाय मी ऐकाय सगळी सोय तो झाली आ तुला नाही भाकर भेटणार काय होय ना नातू नाही आणार तिला भाऊ होईल हं काय मत मला नातू पाहिजे होता असं अरे पण काही का होईना पण सोय झाली ना मम्मी हं आता जाऊ द्या तो विसर सोडून झालं ते झालं आता काय तुम्ही धाव पोर हं मी जातो घर सोडून जातो तसं नाही mãe अजून बहीण बाकी ना मी ती करून

जावदी, जावदी, बर बिळ बर आता करून आणलं येमत उलटा झाला काय नाही तसं काय नसत तस काय नाही कुठून जायचं असं जायचं फासला घड्या एवढ गड्या आहे सोन्यासारखा पोरगा